प्रांजू बोलते कधी गाव येईल, किती टाइम अजून बाकी आहे तिला. ऍक्च्युली प्रांजू पहिल्यांदा अशी गाडीवरून म्हणजे बाईकवरून गावाला जाते. आतापर्यंत ती फक्त बसने वगैरे जायचं. आलो रे आलो गावी आलो ढाकी टिकी.
फायनली पाऊस आला पण बघा. पावसाळ्याचं वातावरण, अजून लग्न आहेत बाकी.
बच्चे कंपनी आलेत गावी, त्यांची पार्टी चालू आहे मॅगीची. आजीला बनवायला सांगितली मॅगी. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बऱ्याच दिवसानंतर तुम्हाला आज व्हिडिओ येत आहे आणि तो पण गावाकडचा. सुट्टी पडली मुलांना, त्यानिमित्ताने गावाकडे जाणे हे होतंच. दरवर्षी आम्ही एप्रिल महिन्यात जातो, परंतु यावेळेस थोडंसं लेट झालं कारण की आपण शॉप पण ओपन केलंय, आंब्याच्या ऑर्डर असतात. तर आई आलेली 2 दिवसापूर्वी अण्णाला सोडायला. अण्णा गेलाय दुबईला, तर कालच तो पोचलाय आणि काल परत रात्री आई गावाला गेली. आईसोबत प्रज्ञू गेलेला आहे गावी आणि आज आम्ही चाललोय बाईकवरून गावाला. तर माझ्यासोबत आहे प्रांजू. बऱ्याच दिवसांनंतर तुम्हाला गावाकडचा प्रवास बघायला मिळणार आहे. आपला हा मुंबई गोवा हायवे, वातावरण खूप छान झालंय आणि इकडेच बाजूला एक हॉटेल आहे, इकडे राधेकृष्ण स्नॅक्स. आम्ही इथे आता नाश्ता केला. इकडे प्रांजू आहे. हॅलो, काय मग सुट्टी पडली गावाला, धमाल ना? प्रज्ञूला फोन केला, प्रज्ञू पोचलेला आहे सकाळीच. तर आमच्या गाडीवरती जास्त नाही, फक्त ही प्रांजूचे कपडे घेतलेत, दुसरं काय नाही, आणि एक छोटी बॅग आहे. तर चला आता जाऊया इथून. नाश्ता केला आपण, तर कुठे कुठे थांबणार नाही बघूया, नाही तर आपण डायरेक्ट कोलाड किंवा मानगावलाच थांबू, मध्ये कुठेच थांबणार नाही कारण की आपल्याला अंतर कव्हर करायचं. 9:30 वाजून गेलेले आहेत. एरवी आम्ही सकाळी 7च्या अगोदरच निघतो, परंतु आज थोडा उशीर झालाय, उठलोच लेट ना. चला जाऊया आपण आता. बोला गणपती बाप्पा मंगलमूर्ती. चलो आता इथून आम्ही निघतोय डायरेक्ट गावाकडे. आम्ही इकडे मध्ये एक थांबा घेतलाय, प्रांजूला पाणी प्यायचं होतं. आणि इकडे कोकम सोडा सरबत आणि लिंबू सोडा सरबत असं ऑप्शन आहे. इथून आतमध्ये गेलो की नागोठणे गेले ना, नागोठणे निडी वगैरे जायला इथून शॉर्टकट आहे, रोहा वगैरे जायला. गरमी जाम वाटले, पण पाऊस पडला रात्री म्हणून. हो पाऊस आहे, पाऊस आहे. ऊन लागला तुला वाटे? ऊन लागतंय ना, तरी हेल्मेट घातलंय तिने. हा थोडा लूज आहे पण ठीक आहे. कसं आहे, जलजिरावाला आहे ना. अशा टायमाला गरमीतनं हेच बरं पडतं. Thank you काका. गाडी होऊया. 12 वाजून 16 मिनिटं झालेली आहेत. आम्ही आता इंदापूर जस्ट पोहोचलेलो आहोत. इंदापूरचं वातावरण पण ढगाळ आहे आणि वर्षाचा फोन आलेला, ती म्हणते पनवेलमध्ये खूप पाऊस पडतोय. माहित नाही गावाला पण पाऊस पडेल लवकर. आज कदाचित संध्याकाळपर्यंत पाऊस पडायला पाहिजे. आणि आता इथून आम्ही चाललोय पुढे, तर इथे थोडंसं ट्रॅफिक पण लागलेली इंदापूरच्या इकडे, कारण रस्ता अरुंद आहे. पुढे मला वाटतं मानगावला पण ट्रॅफिक लागण्याचे चान्सेस आहेत.
तर अपडेट आहे, रस्ता बऱ्यापैकी चांगला झाला आहे. मध्ये फक्त कोलाडच्या इथे ब्रिजचं काम चालू आहे आणि नागोठणे इथे थोडासा पॅच बाकी आहे. बाकी ऑलमोस्ट रस्ता खूप छान झाला आहे. आणि आता हा इथला जो इंदापूरच्या पुढचा रस्ता आहे मानगावपर्यंत, तो पण बऱ्यापैकी चांगला आहे, पण छोटा रस्ता आहे. तर चला जाऊया आता पुढचा प्रवास करूया ना. वातावरण खूपच मस्त झालंय. तुम्हाला हा बघायला गावाकडचा नजारा कितीतरी बऱ्याच दिवसांनी बघायला मिळत असेल, तर नजारा बघून घ्या. प्रांजू कसा प्रवास चाललाय?
मस्त.
प्रांजू बोलते कधी गाव येईल, किती टाइम अजून बाकी आहे.
गरम.
तिला ऍक्च्युली प्रांजू पहिल्यांदा अशी गाडीवरून म्हणजे बाईकवरून गावाला जाते. आतापर्यंत ती फक्त बसने वगैरे जायचं, पहिल्यांदा आता ती अशी बाईकवरून चालली, तर तिला खूप लांब वाटतंय गाव ना.
हा.
बोलते कधी येणार गाव. <laughs> आणि गरम पण थोडा होत आहे.
हा, गरम होत.
मानगावमध्ये जाम रस्ता अरुंद असल्यामुळे या सगळ्या गोष्टी होतात. गावाकडचा नजारा. पोचले मोरब्यामध्ये. मानगावच्या इकडे खूप जाम लागलंय आणि नशीब साईड साईडने बाईकला जाण्यासाठी रस्ता होता, तर तो रस्ता निमुळता एकदम अगदी <laughs> जजमेंटल रस्ता. तो पार करत करत आम्ही आम्हाला जो <clears throat> Morbe जो श्रीवर्धनकडे जाण्यासाठी जो रस्ता आहे त्या रूटला आम्ही आलो. नंतर पुढे मंडणगड जाण्यासाठी एक अजून फाटा फुटतो, जो या मार्गे अगदी आतून गावागावातनं असा जातो आणि पुढे नांदवी गोरेगावच्या तिकडून पुढे आपण तो घाटातनं आपण मापरळ आंबेत असं करत पुढे जाणार. तर हा शॉर्टकट रूट, पण ऑलमोस्ट आपला हायवे मुंबई गोवा हायवे सोडलाय. रस्त्याला गाड्या होत्या म्हणजे बऱ्यापैकी जे आहेत आपली मंडळीचा चाकरमानी किंवा सुट्टीमध्ये मुलांना फॅमिली सगळ्या गावी येतात, कारण लग्न सराई आहे आणि परत गावाकडच्या पूजा वगैरे आहेत, त्यानिमित्ताने लोक गावी येतात. तर ते सध्या पब्लिक येते आणि असं काही दिवस ठरलेला नाही, मधल्या दिवशी कधीही लोक आता येतात, जसं सुट्टी मिळेल तशी. तर मानगाव आणि इंदापूर इकडे सगळ्या गाड्या ओव्हरस्टॅक होतात, थांबतात तिथे, कारण की खूप छोटा रस्ता असतो. तर पुढे जर रस्ता एकदम सुसाट झालाय, मस्त झालाय. तर आता हा इकडचा परिसर पण छान वाटतंय. आणि वर्षाला परत फोन केला तर पाऊस कंटिन्यू चालू आहे. आपल्या आंब्याच्या डिलिव्हरी जातील की नाही असं बोलते ते, कारण की मग मुश्किल आहे बाईकवरती नेण्यासाठी. प्रांजूने इकडे काय घेतलंय? थंड पाणी.
पाणी.
थकल्यासारखे दिसते का प्रांजू? दमलीस काय? पहिल्यांदा आलीस ना एवढी लांब? पाठी बसून बसून कंटाळली का? बसमध्ये कसं झोप काढू शकतो ना, त्याच्यावर बस झोपू शकत नाही आपण.
हम्म.
<laughs> झोपलेली?
मी झोपली.
आई शपथ, झोपायचं नाही सगळे. ही बॅग इकडे साईडला लावली, ती व्यवस्थित बसल्या, मला वाटलं की लूज होईल ती, पण व्यवस्थित बसली ती. चला आता इथून पुढचा प्रवास आपल्या गावाकडे जाऊ शकतो ह्या रस्त्याने. आम्ही कधी असा हायवेला जाम असेल ना तर ह्या रूटने येतो, पण रस्त्याला घरं बघा ना तुम्ही, खूप मस्त मस्त घरं आहेत. गावची ओढ आहे. बऱ्याच दिवसानंतर गावाला आलो ना की एक वेगळी एक्साइटमेंट असते.
आणि किती जरी म्हटलं ना तरी गावाला दर महिन्याला तरी गावची ओढ काही संपत नाही. जो कोकणकर असेल ना त्याला बरोबर माहिती आहे की <laughs> गाव हे गाव आहे. आणि ज्यांचा खरं जन्म गावी झाला आहे त्यांच्यासाठी तर काय वेगळंच, कारण की लहानपणी केलेल्या मजा या पुन्हा आपण अनुभवण्यासाठी गावाकडे येत असतो. आणि सणासुदीला प्रत्येक मोसमात नवीन नवीन अनुभव असतो ना गावाकडे. म्हणजे गणपती सणामध्ये एक उत्साहाचं वातावरण, नवचैतन्याचं वातावरण, पावसाळ्यात पूर्ण हिरवळ, उन्हाळ्यात पूर्ण रानमेवा, आंबा, फणस, काजू, जांभळं, करवंद, भरपूर सारे फळं, अजून काय पाहिजे. आणि असा सुंदर रस्त्यावर आपला प्रवास चाललाय. जास्त हायवेला शूट नाही केलाय मी, पण आता पुढे बघूया आपल्याला जर शूट काय मिळालं तर घाटात वगैरे जरा व्यवस्थित शूट करू. पावसात तर ह्या रस्त्याला खूप भारी वाटतं. हे आहे दहिवली कोंड, दहिवली कोंड ग्रामपंचायतचं ऑफिस आहे इकडे बाजूला. आणि हा पूर्ण पूर्ण झाडं, हिरवी हिरवी गार आजूबाजूला, आणि अशा वातावरणात प्रवास करण्याची जी मजा आहे ती शब्दात वर्णन करण्यासारखी नाही आहे. किती जरी सांगितलं ना, जो अनुभव मी आता इथे घेतोय तो तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून फील येईल की नाही माहीत नाही, पण मी तो इथे अनुभव घेतोय. त्या साईडला पण गाव खूप सुंदर आहे. त्या साईडला दिसतंय बघा, लेफ्ट साईडला खूप मोठं गाव आहे आणि कौलारू घर आहे सगळी त्या गावामध्ये, ते प्लस पॉईंट आहे. तसा टोळमागे पण तो रस्ता खूपच सुंदर आहे, तिकडे पण गावं मस्त मस्त आहेत. हे दहिवली कोंड गाव आहे का, सगळे बंगलोज बांधले सगळ्यांनी.
मंडळी पोचलेलो आहेत आम्ही आंब्याच्या पुलाजवळ. आंब्याच्या पुलावरती जावत. प्रांजू नेहमी बघत असते गावाला जाता येताना बसमधून, यावेळेस प्रत्यक्षात उतरून बघते. बघा पूर्ण आता पाणी थोडी ओढ फिरल्यासारखं वाटते, पाणी शांत आहे. भरती असते ना जेव्हा उधाण असतं तेव्हा खूप पाणी असतं. चला जाऊया का? प्रांजूला कधी घरी पोचायचं झालंय. प्रज्ञाला भेटायचं, आजीला भेटायचं ना, आणि रानात जायचंय करवंद आंबे खायला. आम्ही आलो आता मंडणगडला. दुपारचे 2 वाजून गेलेत, भूक लागले दुपारची. तर प्रांजू म्हटले काहीतरी खाऊया. तर हे स्वागत हॉटेल आहे इकडचं. इकडे बऱ्याच दिवसानंतर आम्ही आलोय आणि प्रांजू म्हटले चायनीज ऑर्डर करूया. तर हे शेजवान फ्राय राईस घेतलाय आम्ही, गरम गरम आता आलाय बनवून. आणि या टायमाला खूप गर्दी असते स्वागत हॉटेलमध्ये, कारण की भरपूर सारे मुंबईकर आलेले असतात. टेस्ट करून सांग कसं आहे. बऱ्याच दिवसानंतर चायनीज खायला आलो इकडे.
गरम आहे बाबा.
गरम आहे भरपूर. या चटणी ना सांगतो आणेल. अगोदर खाल्लेला आहे, चांगले आहे टेस्ट.
एवढी चटणी.
चटणी भरपूर देतात ना इकडे. मंडणगडचं बाजारपेठ पुढे ST stand आहे, इथून आपल्याला लेफ्ट साईडला जायचं आहे. आता आमचं जेवण झालं इकडे स्वागत हॉटेलमध्ये. आणि चला जाऊया, जरा पोटात गेल्यावरती जरा बरं वाटलं. आमचं ॲक्च्युअली प्लॅनिंग होतं घरी जाऊनच जेवायचं, पण लेट झाला.
माझं नाही.
मंडणगड आम्ही सोडला आहे आणि मंडणगडवरून आमच्या गावाकडे जातानाचा हा जो रस्ता आहे ना, पूर्ण दोन्ही साईडला दुतर्फा झाडी आहे आणि वळणावळणाचे रस्ते आहेत, पूर्ण टर्न आहेत. पावसाळ्यात तर काय भारी वाटतात इकडे पूर्ण. आताच बघा ना, पूर्ण ग्रीन ग्रीन हिरवं हिरवं दाट झाडी आहे पूर्ण इकडे. ओढ लावती अशी जीवाला गावाकडची माती, साद घालती पुन्हा नव्याने रक्ताची नाती. अशा मध्ये मध्ये गाड्या येतात, मग स्पीडवरती कंट्रोल असेल ना तर आपल्याला कंट्रोल करता येते. म्हणजे जर गाडी सुसाट असेल तर कंट्रोल होत नाही. अशा गाड्या अचानक मध्ये मध्ये येतात, कारण मध्ये शॉर्टकट रस्ते असतात, एखादा फाटा असतो गावात जाण्याचा, वाडीत जाण्याचा, तर त्या गोष्टी खूप सांभाळून. कधी गावाला गुरंढोरं असतात रस्त्यावरती, ह्या गोष्टी सगळ्या करून विचार करून आपल्याला गाडी चालवावी लागते. आता इथला पण हा तीव्र वळण आहे, पूर्ण यू आकाराचा. हे बघा, बाणकोट सागरी पोलीस हद्द सुरू झाली इथून. हे सगळे आमची गावं मंडणगड तालुक्यापासून खालच्या पट्ट्याचे. देवाऱ्यात पण वर्दळ आहे, म्हणजे लोक आलेत मुंबईतनं. इथे मच्छी असते दररोज संध्याकाळची फ्रेश, आता पण आलेली आहे, पण आम्ही काय घेणार नाही.
काय शिंगटे आले बघा, मस्त फ्रेश. कोलबी चैती आले, खेकडे आलेत, डोमा बघा, मांदेली पण मस्त फ्रेश आहेत. कसे आहे, कसे मांदेली? हा घरी मच्छी आले असेल गावात येते, आई परत घेतली असेल, परत गडबड डबल डबल होईल. मुश्या आल्यात, काय काय आलंय, डोमा आहे, माकुल आहे. हे देवाऱ्याचं बाजारपेठ, मच्छी मार्केट. पण देवाऱ्यात कधी पण आलो ना आपण 3:30च्या नंतर कधी पण मच्छी मिळते इथे फ्रेश. खाली चिंचगडपर्यंत जो रस्ता होता ना, या रस्त्याला गेल्या वर्षी खडी टाकले, तर यावर्षी पाऊस पडायला तरी तसंच आहे, खडीच खडीच आहे. गेल्या वर्षीच बोललेलो, अरे हे आता पाऊस पडता पडता टाकलंय, वाटतं पुढच्या वर्षी टाकतील की वाटतं गणपती झाल्यावरती. कसला गणपती गेले, शिमगा गेला, दिवाळी सगळं गेलं, पावसाळा आला तरी तशीच खडी आहे. जावळे गाव, आरूचं घर गेलं पाठी, आरू झोपलाय. सकाळी गाडी लेट झाली त्यांची, प्रज्ञू पण त्याच गाडीत होता. जावळे गाव क्रॉस केलं की आमचं गाव आहे ambavali. तुम्हाला बऱ्याच वेळेस मी या माझ्या गावाकडचा प्रवास दाखवलाय, गावचे नजारे दाखवलेत, व्हिडिओज दाखवलेत, तरी सुद्धा बऱ्याच जणांना आपलं गाव परत परत बघायचं असतं. ते आपुलकी आहे आणि ते आमच्या गावाबद्दल तुमचं प्रेम आहे. आणि हा बघा आपला गाव, मौजे ambavali, तालुका मंडणगड, जिल्हा रत्नागिरी. आलो रे आलो, गावी आलो, ढाकी टिकी. खलाटी बघा या टायमाला पूर्ण सगळं दाढी वगैरे भाजलेली असतात, कडवी पार्टी सगळी काढून झालेली असतात आणि फक्त आता पेरणीची बाकी आहे, ती पण 25 तारखेला पेरणी होईल. ढाकी टिकी. गावात कुठला तरी कार्यक्रम होता वाटतं, आज काहीतरी कार्यक्रम होता गावात बहुतेक. ढाकी टिकी आलो रे आलो, गावी आलो. इथे जरा मस्त फोटो बिटो काढूया जरा गावात पोचल्या पोचल्या, जरा भारी वाटेल जरा नजारा. नजारे के साथ फोटो खींचना चाहिए. बघा ambavali 0 किलोमीटर. <laughs> चला उतरूया. फायनली पोचले आम्ही गावामध्ये. वाजले 4. आरामात आलो थांबवत थांबवत, जावळे <laughs> सगळी गावं घेत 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 आलो. बॅग काढूया आणि मला बॅगचा डाऊट होता, बॅग पडते की काय, पण बॅग राहिली तशीच. प्रांजूने पाठी छोटी बॅग घेतली. तर चला, गावात लग्न वगैरे आहेत उद्या परवा, नंतर पूजा पण आहे. प्रांजू सध्या इकडे आराम करणार आता 15-20 दिवस, फुल धमाल.
अरे मग बर्थडेला येणार परत माझ्या.
माझ्या बड्डेला <laughs> तुझ्या बड्डेला येशील, माझ्या बड्डेला नसतील तू, मुंबईत जाणार आहे परत. तर चला, गावचं वातावरण मस्त वाटतं बघा. या टायमाला पण असं वातावरण असतं, दाढी वगैरे भाजून झालेले असतात.
पावसातलं वातावरण वेगळं, उन्हाळ्यातलं वेगळं. चला घरी जाऊया, आई वाट बघत असेल. चलो आई बाबा बरं आहे ना? आज हळदीचा कार्यक्रम आहे, उद्या लग्न आहे.
मला आता 2 महिने होऊन गेलं.
काय बोलताय लवकर आलात मग?
होळी आला, होळी तू नव्हतास ना?
नव्हता नव्हता.
बारका गेला ना काल?
हो बरं आहेत ना? काय करते आई? काय करते?
हा ये.
झोपला?
हा नाही, आताच आहे, झोपला होता तो, उठला सुसू करून आणि आता ह्या झोपा गेला.
खेळला की नाही दिवसभर?
झोपला तो उड्या मारत.
काय मग मुंबईकरी दमलास तू गाडीत?
पिलू फिलू होती बाया करून दमला असेल तर झालं नाही.
झोप लागली तुला? कुठल्या मांजरे? जुन्या मांजरे की
आणि जुनी माझ्या सांगली.
परत दोन धुतल्या?
तीन माझ्या
अरे कोणाला पण.
अशी नाही होती माझ्याकडे, ती भुकायला लागली.
हा तुझी एक गाय तरी होती आणि एक हळदी होती. ही मोठी झाली आता मांजर.
केवढी झाली मोठी, तेव्हा एवढीशी दिवशी कान पिऊन पिंक पिंक होते.
हा हा मला वाटतं ती पण आता पिल्लू घालव वाटतं.
हा, तिच्या पोटात पिल्लू आहे.
हा मग आता किती मांजरं झाले? ती दोन, ही एक, चार पाच मांजरं झाले. तरी अर्धी गायब होतात.
किती जुनी म्याव होते रे.
चाय प्यायला तो? गावाकडची कोरी चाय मला पण दिली आईने, कुठे दिली बघा. या चाय प्यायला या. गावाकडची कोरी चाय प्यायला एकदम कसं मन एकदम फ्रेश होऊन जातं एकदम. मस्त गवती चहा घातला याच्यामध्ये आणि मस्त वाटतं. बऱ्याच दिवसानंतर मी गावी आलो. शिमग्याला या टायमाला किती वर्षानंतर नव्हतं मी. तर बरेच जणांनी मिस केलं आपलं गाव. बरेच जण व्हिडिओ मिस करत होते. येतील व्हिडिओ आता, थोडं व्यवसायामध्ये बिझी झालेलो. येतील, व्यवसायात बिझी व्हायलाच पाहिजे. पण पहिल्यासारखे फ्रिक्वेन्सी नसतील, पण येतील. सदापुरी आमची कधी बघावं ते फुललेलीच असते. तुम्ही पावसाळ्यातले नजारे बघितले असले गावाकडचे, त्यावेळेस पाऊस येतो ना, उन्हाळ्यातले नजारे बघा कसे वाटतात. आम्हाला तुम्ही सगळ्यांनी मिस केलं असेल शिमग्यामध्ये. नाही शिमग्यात नाही आलं नाही बा तू.
नेक्स्ट डे आहे, गुड मॉर्निंग. सकाळची वेळ, उठलोय आणि रात्री काल हळदी होती. हळदीला तसं नाही गेलं नाचायला. प्रज्ञू बहीण आले घरी, खास करून आरू आणि प्रगती. तर ते लोक गेले नाचायला. आई वगैरे सगळेजण गेले. मी मस्त आराम केला घरी, कारण की थकल्यासारखं झालेलं थोडंसं गाडीवर पण, आणि झोप मला गरजेची होती, कारण गेल्या 2-3 दिवस जागरण होत होतं. तर या चहा प्यायला गावाकडची कोरी चहा. आणि आज वातावरण पूर्ण ढगाळ झालं आहे, पाऊस पडल्यासारखं, म्हणजे थोडं थोडं थेंब थेंब गळतोय पण. तर जो पाऊस पडतो ना स्टार्टिंगला सगळ्यात पहिला गावाकडे, तर तशा प्रकारचा मातीला सुवास यायला लागला आहे. 2 दिवसापूर्वी पाऊस पडला पण थोडा, पण आता तो रात्रीचा पडला, आता दिवसा पडतोय, तर ती फील भारी वाटतं एकदम. आणि आता खाली गाणी पण लागली, तर लग्न आहे आज आमच्या शेजारी.
ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला प्रवास दाखवला आहे आणि छान वाटलं. गावाला आल्यानंतर एकदम रिलॅक्स वाटतं. कधी पण या तुम्ही, कुठल्याही मोसमात या. तर हे लोक सगळे झोपलेत निवांत, ते लोक लेट उठतील, मी तर लवकर उठलो आहे. तर आता फ्रेश होणार वगैरे, नंतर मग लग्नासाठी जाणार. उद्याला पण एक लग्न आहे. आज आमच्या गावात परत हळदी आहे, म्हणजे उद्या आज लग्न, उद्या लग्न, असं कंटिन्यू लग्नच आहेत. भेटू लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. फायनली पाऊस आला पण बघा, पावसाळ्याचं वातावरण, अजून लग्न आहेत बाकी, आणि या टायमाला पाऊस सुरू झाला आहे. भारी वाटतंय, लहानपणीचे दिवस आठवतात. आणि पाऊस असा थोडा जरी असा थेंब थेंब गळायला लागला ना, आम्ही गाणी बोलत नाचायचो इकडे. मुंडे गो पाऊस, ते वेगळीच प्रकारची मजा होते. मिस करतो सगळं बालपणीची आठवण. आणि मातीला एक वेगळा सुगंध सुटला, खूप भारी वाटतंय. आता मी चाललोय खाली आमच्या मालवाडीची, तिथे आपली गाडी पार्क केलेली बाहेर काढूया, कारण जेवणाचा प्रोग्राम तिथेच असणार आहे. आणि वातावरण मस्त झालं आहे, पावसासारखं फील घेतोय मी कोकणातल्या गावचा. पाऊस लागायला लागला ना?
लागायला लागला पाऊस पण मी तिकडे कुठेवर कागद टाकून येत आहे.
हां, आमच्या खोप्यावरती तिकडे फाटी ठेवलेली असतात. मातीला सुगंध सुटले पूर्ण. आता इथे नाही, खाली खालाडीच्या तिकडे गेलो ना तर खूप इथे पण येतो.
बच्चे कंपनी आलेत गावी, तर त्यांची पार्टी चालू आहे मॅगीची. आजीला बनवायला सांगितली मॅगी. ए कशी लागते प्रज्ञा?
गेला ना तुला अजून मी देते. एवढाच आहे.
हा सूपवाली मॅगी.
बस झाला. या अभी मेरा.